नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी बालभारती ही इयत्ता चौथीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी प्रकाशित झालं. कविता आहे सुगी आणि या कवितेचे कवी आहेत ग ल ठोकळ.
देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाणं. पिकला शाळो परोपरी, चढली कंस माथ्यावरी, पाखरं आली भिरभिरी, गोपन फिरवू माथ्यावरी. चला मर्दानो चला बायानो, म्हणा गाणं तुम्ही म्हणा गाणं. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाणं. सप सप फिरवू विळे विळे, आडवे पाडू हुबे मळे, घामाचा पाझर खाली गळे, सुकतील पेंढ्या उन्हामुळे. काम खुशीचं एकामेकाचं, नगनान अम नगनान. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाणं. मोडणं झाली करून करून, घाणा खळ्याचा गेला भरून, पात जुपलं रे बैला धरून, फुटती कंस फिरून फिरून. खळ दाण्याचं तळ मोत्याचं, लुटूवान आम्ही लुटूवान. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाणं. सुटला वारा आल्या झळा, वावडीला लागू चला, टोपली भरू दे ग तिला, ढीक दाण्याचा उंचावला. चंदी सालाची किंमत मालाची, करील कोण अहो करील कोण. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाणं. आनंदाचा दिवस खरा, धन धान्याची पूजा करा, पोती घेऊन भरा भरा, वाजत गाजत नेऊ घरा. नाच गाण्याची संधी सोन्याची, म्हणा गाणं अहो म्हणा गाणं. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दाणं.